की आता सवय सुटली आहे. वर्षानुवर्ष इथल्या प्रत्येक गल्लीत मी बुलेट घेऊन फिरायचो. आता गेले काही वर्ष बुलेट वगैरे चालवणं सोडलं आहे, त्यामुळे निश्चितपणे आज भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या आमच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ आज रोड शो आयोजित करण्यात आलेला आहे. त्या रोड शो मध्ये सम्मिलित होण्याकरता मी आणि आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी या ठिकाणी, आमचे पालकमंत्री या ठिकाणी आलेलो आहोत. आज आमच्या पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजींचा जन्मदिवस देखील आहे, त्यामुळे त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत, भारत मातेला वंदन केलं आहे आणि आता आमचे शहर अध्यक्ष दयाशंकरजी तिवारी यांच्या नेतृत्वात हा रोड शो आम्ही सुरू करतो.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स सगळ्या महाराष्ट्रात महायुतीला पाहायला मिळतोय. काय चित्र अ, अपेक्षित आहे तुम्हाला?
मला असं वाटतं जनतेने निर्णय केलाय, जनतेच्या मनात महायुती आहे, महायुती प्रचंड या ठिकाणी जागा घेऊन निवडून येणार आहे.
नागपुरात अ, किती किती जागा जिंकणार आहात? चोवीस मतदार.
का मी तुम्हाला एक सांगतो, माझा अंदाज असा आहे की नागपूरला आमचा मागचा रेकॉर्ड आम्ही तोडू.
भाऊ, बाईक चालवून तुम्ही नागपूरशी कनेक्ट होताय का? नागपूर बाईकचं शहर म्हणून ओळखलं जातं, तुमचा पॅशन आहे बाईक चालवणं.
नाही, काय आहे की आता सवय सुटली आहे. वर्षानुवर्ष इथल्या प्रत्येक गल्लीत मी बुलेट घेऊन फिरायचो. आता गेले काही वर्ष बुलेट वगैरे चालवणं सोडलं आहे, त्यामुळे निश्चितपणे त्याची आवड आहे, पण आता सवय तुटली आहे.
काल शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक सभेनंतर आत्मविश्वास वाढला, मुंबई काबीज कराल म्हणून?
आत्मविश्वास पहिल्या दिवशीपासून आहे. मुंबईकरांवर पूर्ण विश्वास आहे. मुंबईकर महायुतीच्याच पाठीशी आहेत.
हिंदी में जानना चाहेंगे, आज रोड है.
देखिए, रोड शो है बीजेपी के उम्मीदवारों के लिए. हम सब लोग मिलकर आज प्रचार कर रहे हैं और यहाँ हमको अच्छा यश मिलेगा.